Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
या घेतलेल्या हरकतीबद्दल महाराष्ट्र सरकारची धमक नाही. हम सब, हम सब, हम सब.
आपण सर्वांनी ते ऐकावी एवढी मी आपल्याला विनंती करून मी कॉम्रेड सतीश कांबळे यांना या सभेचं सूत्रसंचालन करण्याची विनंती करतो.
कॉम्रेड्स आणि मित्रांनो, हे जे जनसुरक्षा विधेयक, ज्याला जनसुरक्षा विधेयक म्हटलेलं असलं तरी ते जनता विरोधी विधेयक आहे असं आपण का म्हणतोय? तर हे बिल जे आहे हे ऑलरेडी विधानसभेमध्ये अकरा जुलै रोजी अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी मांडण्यात आलेलं आहे. म्हणजे या बिलामध्ये काय काय आहे, हे बिल आम्ही जनता विरोधी का म्हणतो त्याची कारणं आपल्याला त्या बिलामध्ये दिसून येतात. काय आहे, या राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस जे मागच्या वेळेला उपमुख्यमंत्री होते त्यांनी काय सांगितलंय, त्यांनी या बिल जे मांडताना सांगितलं की शहरी नक्षलवाद हा वाढलेला आहे. इथं पोलीस हजर आहेत, त्या पोलिसांनी सांगावं की एक तरी नक्सलाइट या कायद्याखाली, एकोणीसशे ऐंशीचा कायदा आहे, त्या कायद्याखाली एकाला तरी नक्सलाइट म्हणून अटक केलेली आहे का? या बिलामध्ये काय आहे ज्याला आम्ही विरोध करतोय? या बिलामध्ये संविधान आपल्याला आंदोलन करण्यापासून रोखू देत नाही, पण या बिलामुळं तीन वर्ष म्हणजे पोलिसांना कोणालाही कोणतेही, त्याच्यामुळं या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये पोलीस राज चालणार आहे. आत्ताची परिस्थिती काय होती आणि आत्ताची परिस्थिती काय आहे याच्यावरूनच कळेल की पोलीस राज आत्ता पण चालू आहे. इथं उपस्थित असलेले आमचे कॉम्रेड चंद्रकांत यादव असतील, कॉम्रेड सुभाष जाधव असतील, जनता विरोधी जनसुरक्षा विधेयक रद्द, जनता विरोधी जनसुरक्षा विधेयक रद्द.
लोकशाही विरोधी जनसुरक्षा विधेयक रद्द, लोकशाही विरोधी जनसुरक्षा विधेयक रद्द, संविधान विरोधी जनसुरक्षा विधेयक रद्द, संविधान विरोधी लोकशाही लोक लोक जनसुरक्षा विधेयक रद्द, जनसुरक्षा विधेयक रद्द, जनसुरक्षा विधेयक रद्द. कोण म्हणते होत नाही, कोण म्हणते होत नाही, केल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणते होत नाही,
कोण म्हणते रद्द होत नाही, रद्द केल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणते रद्द होत नाही, कोण म्हणते रद्द होत नाही, कोण म्हणते रद्द होत नाही. एकजुटीचा शेतकरी कामगार एकजुटीचा.
देण्याकरता जमलोय. मगासपासून अन्याय करतंय सरकार याच्या संबंधीची चर्चा बरीच झालेली आहे. पण हे जनसुरक्षा विधेयक नक्की काय आहे, तर या जनसुरक्षा विधेयकामध्ये सरकारनं विना चौकशी तुरुंगात डांबण्याचे अधिकार स्वतःकडे घेतलेले आहेत. तुम्ही रस्ता रोको केला तर तुम्हाला दोन वर्षाची शिक्षा होऊ शकते. तुम्ही जर रस्ता रोको करा असं सांगितलं तर तीन वर्षाची शिक्षा होऊ शकते. आता आमच्या गावात पाणी आलं नाही तर बाया कळशा घेतात आणि रस्ता अडवतात, कारण महानगरपालिका नालायक असती, सरकार नालायक असते, म्हणून महिलांना असं करावं लागतंय. पण सरकार असं म्हणते की हे नक्षलवादी आहेत आणि मग विना चौकशी आत टाकायचं, जामीन मिळणार नाही. म्हणजे शिक्षा दोन वर्षाची आहे ती कोर्टानं दिल्यानंतर होणार आहे, पण आधी तुरुंगामध्ये वर्षानुवर्ष डांबून ठेवण्याचा अधिकार या नालायक सरकारनं घेतलेला आहे. पोलिसांना दिलाय म्हणजे फडणवीसांना सांगितल्याशिवाय पोलीस काय करतच नाही. तो फडणवीस सांगतोय तेव्हाच पोलीस हलतेत आणि कित्येक वर्ष ते फडणवीसच पोलिसांचं प्रमुख आहे आणि त्याच्याच नागपूरमध्ये सगळ्यात जास्त गुन्हे होतात, वर्षानुवर्ष चाललेला आहे. कसलं मंत्री आहे कुणास ठाऊक हे फडणवीस, आणि हे पोलीस तरी त्याचं काय ऐकतात, कशाला ऐकतात कुणास ठाऊक, अशी परिस्थिती आहे. अशा स्थितीमध्ये कोर्टानं दिलेली दोन वर्षाची शिक्षा भोगण्याच्या आधी वर्षानुवर्ष विना चौकशी तुरुंगात डांबण्याचा अधिकार या कायद्याप्रमाणे सरकार स्वतःकडे घेत आहे हे आपण लोकांना समजावून सांगितलं पाहिजे. तुम्ही रस्ता अडवला आत, रेल्वे अडवली आत, सरकारी अधिकाऱ्याला एखाद्या कामामध्ये अडथळा केला आत, सगळ्या गोष्टीमध्ये तुम्ही नक्षलवादी, तुमच्या प्रश्नाबद्दल तुम्ही बोललात, तुम्ही सरकार करत आहे हे आपण थोडं समजून घेतलं पाहिजे. हे जितक्या जास्त लोकांना समजेल, जनसुरक्षा विधेयक रद्द करा ही घोषणा बरोबर आहे, पण जनसुरक्षा विधेयकानं सरकार काय करायला लागलेलं आहे हे आपण त्या ठिकाणी लोकांना समजावून सांगण्याची गरज तयार झालेली आहे. जितक्या लोकांना हे समजेल तितक्या लोकांच्यात ही जागृती होईल आणि जागृती झाली तरच हे विधेयक मागे जाऊ शकेल. आणि त्या दृष्टीने आपण सर्वांनी प्रयत्न करूया असं मी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो.